ऑफ इंडियाकडे सादर करा, आमच्याकडे सादर करा किंवा हायकोर्टमध्ये सादर करा. कुठल्याही प्रकारच्या पुरावे, पुरावे मी म्हणतो, तो आतापर्यंत त्यांनी सादर केला नाही आहे. जेवढे वोट अपेक्षित आहेत तेवढे वोट मिळाला नाही, हे कुठल्या प्रकारचे एव्हिडन्स नसतो हे. तो हा एक गोष्टी असा लक्षात ठेवला पाहिजे. चौथा असा आहे की त्या ठिकाणी मी चाचणी जे मॉक पोल जे थांबवून दिला मरकरवाडीमध्ये, त्याच्या क्रेडिबिलिटी काय आहे? आम्ही जे चेक्स अँड बॅलन्सेस ठेवतो EVM मध्ये, त्यामध्ये मी विस्तारपूर्वक सांगितलं की आम्ही किती एक एक पॉईंटवर आम्ही काय काय चेक्स अँड बॅलन्सेस, काय काय सेफगार्ड्स ठेवतो. आपण जे चाचणी जे एक्झिट पोल करत आहात, चाचणी मतदान करत आहात, त्याचे काय क्रेडिबिलिटी आहे, आपण काय काय सेफगार्ड ठेवता आणि कुठला काय गॅरंटी आहे की मी ज्याला ॲक्च्युअल पोलमध्ये ज्याला वोट केला ते त्याला तो माणूसला आम्ही हे मॉक पोल जे तुम्ही कंडक्ट करणार होता त्यामध्ये तुम्ही तोच माणूसला वोट करणार आहे प्रत्येक माणूस, ह्याचे कुठल्याही प्रकारची गॅरंटी नाही आहे. आणि पुन्हा मी सांगतो की इलेक्शन कंडक्ट करण्याचे जे अधिकार आहे तो इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या शिवाय आणि त्यांची मशिनरी म्हणजे आम्ही त्यांच्याशिवाय कोणालाही नाही आहे. दॅट इसलिए हमने इतना सीरियस कदम वहाँ पे उठाया था. त्या ठिकाणी आम्ही एकूण 90 लोकांवर FIR केला. आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे की EVM बद्दल आपण एक वेळी डिटेलमध्ये EVMच्या इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाचे वेबसाईटवर त्यांनी एक एक प्रश्नाचे उत्तर दिलं आहे, ते एक वेळी वाचून घ्यावे. डाऊट असेल तर आम्हाला विचारावे. पण अशा प्रकारची EVMवर एक नो कॉन्फिडन्स तयार करून जर आम्ही काम केला तर हे खरंच आमच्या लोकशाहीसाठी एक खूप धोकादायक बाब आहे. आणि अगेन eci.gov.in वर आपण FAQ सेक्शनमध्ये आपण कृपया एक पाहावे, फ्रिक्वेंटली आस्क्ड क्वेश्चन, त्यामध्ये प्रत्येक गोष्टीच्या त्यांनी खूप डिटेलमध्ये ECIने उत्तर दिलं आहे. ते सगळे पाहून आपल्याला पण लक्षात येईल की हा ज्या होत होता मारकडवाडीमध्ये आणि ज्या प्रकारचे एक हे तयार करण्यात आलेलं आहे ते अगदी चुकीचे आहे आणि म्हणूनच आम्ही हे सगळे कदम त्या ठिकाणी आम्ही घेतला होता. धन्यवाद.